जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया सतरा मार्च दोन हजार चोवीसचे कापूस बाजारभाव. मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव काय बदल झाले ते जाणून घ्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती अकोला, आवक एकशे दोन क्विंटलची, किमान दर सात हजार पाचशे, कमाल दर आठ हजार एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक दोन हजार सहाशे क्विंटलची, किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. बाजार समिती यावल, आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर सहा हजार तीनशे पन्नास, कमाल दर सात हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सहा हजार सातशे साठ रुपये. बाजार समिती सिंदी सेलू, आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार आठशे वीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.